पंढरपुरातील चंद्रभागा नदीला पूर आलेला आहे. चंद्रभागा नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे. चंद्रभागेच्या पुरामुळे नदीकाठच्या नागरिकांचं सुद्धा नुकसान होत आहे. नदीकाठी असणाऱ्या व्यापाऱ्यांचं, कोळी बांधवांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. कोळी बांधवांच्या 8 ते 10 होड्या वाहून गेल्या.
निरा खोऱ्यात दमदार पाऊस झाला, त्यामुळे पंढरपूरच्या नदीला भीमा नदी पात्रामध्ये पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर काल जवळपास 26,000चा क्युसेस चंद्रभागेच्या भीमा नदी पात्रात सोडण्यात आला होता, परंतु आज सकाळची जर परिस्थिती आपण पाहिलं 30,000 क्युसेसनं पाणी आज सोडण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर या चंद्रभागा नदी पात्रामध्ये मंदिरही काही पाण्यात गेले आपल्याला पाहायला मिळतं, परंतु आज काही प्रमाणात पाणी जरी उतरलेलं असलं तर या हजारो भाविक पंढरपूरमध्ये दाखल दर्शनासाठी होत असतात. परंतु आपण पाहिलं तर या चंद्रभागेमध्ये भाविक स्नान करताना कोणत्याही प्रकारची यंत्रणा या ठिकाणी उभा केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, अलाउन्सिंग केलेलं पाहायला मिळत नाही, पूर्वसूचना कुठली दिली गेलेली नाही. आपण बघितलं तर नदीपात्रामध्ये जे छोटे मोठे व्यवसाय होते त्यांचंही प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु ज्या वर्षभर चंद्रभागेमध्ये लाईफ गार्डचं काम करून जे करून पाहतात ते आपल्यावर कोळी समाजाचे गणेश अंकुशराव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल या अचानक आलेल्या पुरामध्ये कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे? काय
प्रथमच असं घडलं की अचानक पाणी आलं. पहिलं पूर्वी नगरपालिकेमार्फत लाऊडस्पीकरवर पुकारलं जायचं, पण आता असं पुकार नसल्यामुळं अचानक पाणी आल्यामुळं आमच्या 8-10 होड्या गेल्या. छोटे मोठे व्यापाऱ्यांचे हॉटेल वाहून गेले, छोटे मोठे व्यापार प्रत्येक गोष्ट इथं वाहून गेली. आणि आता बघितलं तर <coughs> अचानक आल्यामुळं इथं भाविकाला सांगायला सुद्धा कोण नाही. भाविक त्यांच्या त्यांच्या भरोश्यावर चंद्रभागा स्नान करतात.
नक्कीच आपण पाहिलं तर निरा खोऱ्यात पडलेल्या दमदार पावसामुळे भीमा नदी पात्रामध्ये नदीला सुद्धा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये हजारो भाविक रोज दर्शनासाठी येत असतात, परंतु अशा आषाढी वारीत सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झाली तर या ठिकाणी लाईफ गार्ड असणं गरजेचं आहे असं कोळी समाजाच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.